नमस्कार. 15 ऑगस्ट अर्थातच आपल्या सुजलाम सुफलाम असलेल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिवस. आपल्या देशाचा हा राष्ट्रीय सण संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सकाळी सकाळी राष्ट्रध्वज तिरंगा फडकावून ध्वजारोहण केलं जातं. मुलांकडून राष्ट्रगीत, ध्वजगीत, नंतर महाराष्ट्रगीत गायन केलं जातं. शालेय स्तरावरील जर कार्यक्रम असेल तर मुलांचे कवायत, गीत गायन, राष्ट्रभक्तीपर विविध सादरीकरण देखील त्या ठिकाणी होत असतात. मुलांची भाषणे, मान्यवरांचा सन्मान आणि त्यानंतर शाळेचे शिक्षक व मान्यवरांच्या भाषणाला सुरुवात होत असते. अशा या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये जर आपल्याला बोलण्याची संधी मिळाली तर काय बोलावं, सुरुवात कशी करावी, कोणत्या मुद्द्यांना प्राथमिकता द्यावी. स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम हा सकाळी असतो, त्यामुळे हा कार्यक्रम कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त 2.5 ते 3 तास चालतो. त्यामुळे भाषण करण्यासाठी संधी जर मिळालीच तर त्यासाठी मिळणारा वेळ सुद्धा हा कमी असतो. या प्राप्त वेळेमध्ये आपल्याला कार्यक्रमाला अनुसरून आपले विचार त्या ठिकाणी मांडावे लागतात. विषयाला सोडून जर आपण बोलू लागलो तर श्रोते जे आहेत ते आपल्याला ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये राहत नाही. त्यामुळे अवांतर गोष्टींवरती वेळ घालविण्यापेक्षा मोजक्याच पण महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलण्यासाठी प्राथमिकता द्या. अशा कार्यक्रमातील आपले मनोगत हे थोडक्यात असावं, परंतु ते तितकंच प्रभावी असलं पाहिजे. बोलताना कुठेही अडचण येणार नाही याची आधीच तयारी करणं, भाषणाची मानसिकता तयार करणं हे फार महत्त्वाचं असतं. असो, जर येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्हाला सुद्धा भाषणाची जर संधी आलीच तर देशाचा एक नागरिक म्हणून आपले विचार कसे व्यक्त करावेत याचा एक उत्तम नमुना आपण Dnyanamrut Academyच्या माध्यमातून तयार केलेला आहे. मला आशा आहे की आपल्याला हा भाषणाचा फॉर्मॅट नक्कीच आवडेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या प्रभावी वक्तृत्वासाठी नक्कीच कामी येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करतोय, भाषण शेवटपर्यंत नक्की पहा. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा आणि सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. माननीय प्रमुख पाहुणे, संस्थेचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, सर्व शिक्षक वृंद आणि या देशाचं भविष्य असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण इथे एकत्र आलो आहोत ते म्हणजे आपल्या देशाच्या अभिमानाचा, अर्थातच आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करण्यासाठी. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये अभिमानाची आणि प्रेरणेची ज्योत पेटवणारा दिवस आहे. कारण 1947 सालच्या 15 ऑगस्ट रोजी आपला भारत सुमारे 200 वर्षांच्या ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस फक्त स्वातंत्र्याचा नाही, तर ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी आपले प्राण दिले त्या लाखो बलिदानांचे स्मरण करण्याचा आणि अभिवादन व वंदन करण्याचा हा पावन आणि पवित्र दिवस आहे.
महात्मा गांधीजींचा अहिंसात्मक सत्याग्रह, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेना, शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे बलिदान, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, बाळ गंगाधर टिळक अशा हजारो क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी, महापुरुष आणि साधू संतांनी या देशाच्या नागरिकांनी आपलं सर्वोच्च योगदान दिलं. अशा या महान विभूतींचे स्मरण केल्याशिवाय हा दिवस पूर्ण होऊ शकत नाही. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश शेती, उद्योग व व्यवसाय, विज्ञान व तंत्रज्ञान, शिक्षण व संशोधन अशा या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये प्रगती करतो आहे. आपण आपल्या क्षमतेवरती जगामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. पण आपली खरी जबाबदारी अजून संपलेली नाही. या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी, सर्वच क्षेत्रामध्ये देशाला प्रगतीपथावरती नेण्यासाठी एक भारतीय म्हणून आपण आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे. विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे की चांगलं शिक्षण व उच्च शिक्षण घ्यावं. तरुणांची जबाबदारी आहे की रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करावे. भांडवलदारांची जबाबदारी आहे की नवनवीन उद्योगांसाठी गुंतवणूक करावी. कृषी प्रधान असलेल्या आपल्या देशातील शेतकऱ्यानं उत्तम शेती करावी, तर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याने पिकवलेल्या शेतीमालाला त्याच्या शेतीमालाच्या मोबदल्यात योग्य तो बाजारभाव देऊन या देशाचा शेतकरी कसा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल यासाठी प्रयत्न करावे. प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असलेल्या सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शासकीय योजना अपेक्षित घटकापर्यंत कशा पोहोचतील व खऱ्या लाभार्थ्यापर्यंत त्या योजनांचा कसा लाभ मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा. लोकांनी आपल्याला ज्या उद्देशानं निवडून दिलाय तो उद्देश समाजातील लोकप्रतिनिधींनी कदापि विसरता कामा नये. आपल्याला मिळालेली सत्तेची खुर्ची ही सत्ता उपभोगण्यासाठी नाही तर लोकांच्या सेवेसाठी आहे हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. देशामध्ये कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस प्रशासनानं गुन्हेगाराला सजा आणि ज्याच्यावरती अन्याय झाला आहे अशा व्यक्तींना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे. आपल्या राष्ट्रीय संपत्तीचं संवर्धन करणं, इथली निसर्ग संपदा, वनसंपदा जपण्यासाठी वृक्षतोडीला आळा घालणं, सार्वजनिक ठिकाणे ही केवळ सरकारी सफाई कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे वाटेल तिथे कचरा न करता जसे आपले घर आपण स्वच्छ ठेवतो तसेच सार्वजनिक ठिकाणे सुद्धा स्वच्छ ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करावे. किमान अशा सार्वजनिक ठिकाणांवरती आपल्याकडून कचरा होणार नाही याची तरी काळजी घ्यावी. एकूणच काय तर ज्यानं त्यानं आपापले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावे. स्वातंत्र्य दिन हा केवळ 15 ऑगस्ट या एक दिवसापुरता साजरा करण्यासाठी नसावा, तर तो वर्षाचे 365 ही दिवस आपल्या मनामध्ये असावा. खरं तर स्वातंत्र्य हे आपल्याला बक्षीस म्हणून मिळालेले नाही, तर यासाठी अनेकांनी आपलं हौतात्म्य दिलं. या मातीसाठी अनेक जण प्राणपणाने लढले. त्यामुळे संघर्षातून मिळालेले हे स्वातंत्र्य टिकवणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आपण प्रत्येकानं आपल्या कामातून, प्रामाणिकपणातून आणि जबाबदारीतून देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यायला हवं. म्हणूनच या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वजण अशी शपथ घेऊयात की आपण आपल्या भारत देशाच्या प्रगतीसाठी निष्ठेनं काम करूयात.
एकतेची भावना जपूयात आणि आपल्या स्वातंत्र्याचे रक्षण करूयात. 15 ऑगस्ट म्हणजे तुम्हा आम्हा प्रत्येकासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस. या महत्त्वाच्या दिवशी इथे वेगवेगळ्या क्षेत्रातील माझ्यापेक्षा अनेक ज्येष्ठ व श्रेष्ठ, वेगवेगळ्या पदांवरती काम केलेले व आता करत असलेले अनुभवी वडीलधारी मंडळी असताना माझ्यासारख्या एका छोट्या व्यक्तीला बोलण्याची संधी दिलीत याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा, दाही दिशांना गाजत राहो वीरांच्या शौर्याची ही गाथा. जय हिंद, जय भारत. अशा पद्धतीने आपण स्वातंत्र्य दिनाचे भाषण करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.